मला नाही आवडता पाऊस, मला नाही आवडता पाऊस, पण हल्ली रोज भिजत असतो. मला नाही आवडता पाऊस, पण हल्ली रोज भिजत असतो. मी या पावसात जो अवकाळी येतो, रोज रात्री तुझी आठवण आली की. दोन कविता सादर करतो की तू म्हणजे माझं सर्व काही, तू म्हणजे माझं सर्व काही, तू म्हणजे काही केल्या विसरता येत नाही. तू म्हणजे माझं सर्व काही, तू म्हणजे काही केल्या विसरता येत नाही. तू म्हणजे असं काही जे मला मिळवणं शक्य नाही. तू म्हणजे असं काही जे मला मिळवणं शक्य नाही. तू म्हणजे मनातल्या इस्टेटीची मालकीण, तू म्हणजे मनातल्या इस्टेटीची मालकीण. तू म्हणजे स्वतःचं घर असताना दुसऱ्याच्या घरात राहणारी भाडेकरू. तू म्हणजे सोनचाफ्याचा गंध, तू म्हणजे न जुळणारे बंध, तू म्हणजे औषध मनांच्या जखमांचे, तू म्हणजे निमित्त मनाच्या जखमांचे. तू म्हणजे कविता माझ्या लेखणीतून व्यक्त होणारी, तू म्हणजे कविता माझ्या लेखणीतून व्यक्त होणारी. तू म्हणजे आशा मनाला स्थिरवणारी, तू म्हणजे कवितेचं पान, तू म्हणजे माझ्या शब्दांचा मान. तू म्हणजे कवितेचं पान, तू म्हणजे माझ्या शब्दांचा मान. तू म्हणजे आयुष्य, तू म्हणजे तूच माझं गोठवलेलं धनुष्य. तू म्हणजे आयुष्य, तू म्हणजे तूच माझं गोठवलेलं धनुष्य. तू म्हणजे घरची होणारी लक्ष्मी, बहिणीची वहिनी, आईची सून, बाबांची लेक. तू म्हणजे घरची होणारी लक्ष्मी, बहिणीची वहिनी, आईची सून, बाबांची लेक. तू म्हणजे माझ्या आयुष्यातला आनंदाचा चेक. तू म्हणजे मी, पण मी म्हणजे कोण? दुसरी कविता घेतो की एका बिंदूसारखा दिसतो मी, एका बिंदूसारखा दिसतो मी, तुला दिसत नसलो तरी जवळसारखा असतो मी. एका बिंदूसारखा दिसतो मी, तुला दिसत नसलो तरी जवळसारखा असतो मी. मी असतो तिथेच त्या ध्रुव ताऱ्यासारखा, मी असतो तिथेच त्या ध्रुव ताऱ्यासारखा. काय फरक पडतो सांग ना जर नसलो सूर्यासारखा. मी असतो तिथेच त्या ध्रुव ताऱ्यासारखा, काय फरक पडतो सांग ना जर नसलो सूर्यासारखा. शेवटी आम्ही दोघेही तारेच आहोत ना, शेवटी आम्ही दोघेही तारेच आहोत ना. हा फरक फक्त एवढाच की तो पूर्वेकडून पश्चिमेकडे सारखा जाणारा, फरक फक्त एवढाच की तो पूर्वेकडून पश्चिमेकडे सारखा जाणारा, तर मी तुझ्या उत्तराची वाट पाहणारा. हा फरक फक्त एवढाच की तो पूर्वेकडून पश्चिमेकडे सारखा जाणारा, तर मी तुझ्या उत्तराची वाट पाहणारा. तो असतो म्हणून तुला माझे असणेही दिसत नाही, तो असतो म्हणून तुला माझे असणेही दिसत नाही. म्हणजे जेव्हा सूर्य असतो तेव्हा ध्रुव तारा आपल्याला दिसत, तू तिथेच आहे उत्तरेला, उत्तराची वाट पाहणार. तर तो असतो तेव्हा माझे असणेही तुला दिसत नाही, तो नसतो तेव्हा तुला त्याचीच आतुरता असते बाई.
तो असतो तेव्हा तुला माझे असणेही दिसत नाही. तो नसतो तेव्हा तुला त्याचीच आतुरता असते बाई. मग कधीतरी चुकून किंवा वाट हरवल्यावर तुला माझी आठवण येते. मग कधीतरी चुकून किंवा वाट हरवल्यावर तुला माझी आठवण येते आणि अनंतात असलेल्या माझ्यामुळे तुला तुझी दिशा मिळते. तू पोचतेस तुझ्या ठिकाणी, तू पोचतेस तुझ्या ठिकाणी, माझ्यापासून दूर, तुझ्या सूर्याजवळ. धन्यवाद.